शिवबाठाचे आमदार Aditya Thackeray यांनी पुन्हा एकदा निशाणा साधलेला आहे सरकारवर. सीईटीच्या पेपरमध्ये 54 चुका होत्या आणि पारदर्शकता का नाही असा सवाल यावेळेस Aditya Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून Aditya Thackeray यांनी हा सवाल उपस्थित केलाय. पारदर्शकता का नाही आदित्य यांचा सवाल. सीईटीच्या पेपरमध्ये 54 चुका असल्याचं आदित्य यांनी सांगितलंय.
1425 इंटू 1000 किती झाले? एवढे पैसे या सीईटी सेलनी कमवलेले आहेत. त्याच्यात 232 युनिक ऑब्जेक्शन आयडीज आहेत. आता चुका तरी किती याव्यात ज्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या आहेत? म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, या सीईटी सेलनी किंवा ज्यांनी पेपर सेट केला त्यांनी चुका काढलेल्या नाही आहेत, या पेपरमध्ये चुका झालेल्या आहेत. त्या किती असतील? तर माझ्याकडे हे एक पान आहे, दुसरं पान आहे, तिसरं पान आहे. म्हणजे विचार करा, जो पेपर तुम्ही लिहिताय त्या पेपरमध्ये चुका ह्या 54 चुका आहेत. मुळात जर तुम्ही आन्सर शीट जसं सगळ्या विद्यापीठांमध्ये मिळतं, काही ठराविक पैसे दिले की ते आन्सर शीट मिळतं, असं आन्सर शीट ह्या पेपरमध्ये का नाही मिळत आहे? ह्याच्यात काही नॅशनल सिक्युरिटी थ्रेट आहे का? न्यूक्लिअर बॉम्ब वगैरे रसायन आहे का ह्याच्यात की आम्ही आता आन्सर शीट देऊच नाही शकत? तुम्हीच दिलेलं उत्तर आहे नाही, मग तुम्ही आन्सर शीट का नाही देऊ शकत आहे? बरं, प्रत्येक बॅचमध्ये, ह्या 24च्या बॅचमध्ये तुम्ही कोणाला किती मार्क मिळाले ते दाखवा. ते दाखवायला तयार नाही, आन्सर शीट दाखवायला तयार नाही, पर्सेंटाईल काढले कसे दाखवायला तयार नाही. पण तुम्हीच सांगताय की काही काही पेपर कठीण होते, काही काही पेपर सोपे होते. पारदर्शकता ह्याच्यात का नाहीये?